नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी kankavli railway स्टेशनचं जे नवीन सुशोभीकरण केलं आहे ते मी या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. चला तर मग थेट आता kankavli railway स्टेशनवर.
पर्यटकांना आणि आता जे चतुर्थी देणार आहेत नवीन चाकरमानी त्यांना एक वेगळाच फील करवणार आहेत. खूप.
ऑनलाईन उद्घाटन सोहळा पार पडला होता. त्याला बरोबर आज एक वर्ष होता. एक
तर मंडळी, मी आली आहे kankavli railway स्टेशनला आणि रेल्वे स्टेशनचं हे जे सुशोभीकरण बाहेरचं बघून ना एकदम डोळे एकदम म्हणजे एकदम काय बघूनही काय असं झालं, एंट्रीच एवढी भारी आहे ना. आणि त्याच्यानंतर आतमध्ये आल्यानंतर हे गार्डन, त्याच्यानंतर जे मंदिर, जुनं मंदिर होतं आणि त्याचं आता त्यांनी कशा प्रकारे मंदिर आणि झाड आहे ते सुद्धा त्यांनी तोडलं नाही. आज माझ्या पाठीमागे तुम्हाला ते झाड दिसत असेल, आहे तसंच झाड ठेवलं आहे. तर यावर्षी जेव्हा चाकरमानी कोकणात येणार आहेत तेव्हा त्यांना नक्कीच कोकणात एअरपोर्टवर उतरल्याचा फील येणार आहे, असंच काहीसं हे आज एवढं एक वाटतंय. तर चला आता आपण हे पूर्ण टूर करूया. लाईट्स सगळ्या काढल्या आहेत कारण उद्या ओपनिंग आहे. जेवढे जेवढे इथे लाईट्स आहेत, काय काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते.
हॅलो नमस्कार. तर आज मी आले कणकवलीमध्ये स्पेशली हे स्टेशन बघण्यासाठी, कारण की उद्या याचा लोकार्पण सोहळा आहे आपल्या kankavli, सावंतवाडी आणि ओरोसच्या स्टेशनचा. आणि मी कुडाळची आहे, पण आमचं कुडाळचं स्टेशन थोडं लेट आहे, होपफुली लवकर ते पण होईल. आणि इथे आले आणि त्यानिमित्ताने मला श्रेयाताईच्या व्लॉगमध्ये बोलता आलं. खरंच खूप मस्त वाटलं हे संपूर्ण स्टेशन बघून. अगदी एअरपोर्टचा फील आणलं नाही आणि उद्याची तयारी पण इथे जोरदार चालली आहे. म्हणजे एक वेगळाच आनंद आहे, कारण की आपण स्टेशन म्हटल्यावर एक नॉर्मल की बाहेर रिक्षा असणार आहेत, आपण जाणार, आपली बॅग घेणार आणि आज जाणार, हा असा लुक होता. पण आता असं आहे की इथे तुम्ही खूप छान एक्सपिरियन्स करू शकता. जसं की इथे सगळं सजावट पण मस्त केली आहे. एंट्रन्स केल्यावरती साईडला विंदा करंदीकर यांच्या नावाने बालोद्यान पण केलं आहे. म्हणजे कोणाचे म्हणजे प्रवाशांचे जर लहान मुलं असतील तर त्यांची जी कधी ट्रेन वगैरे लेट झालं तर त्या लहान मुलांना अजिबात कंटाळा येणार नाही, ते इथे येऊन थोडं एन्जॉय पण करू शकतात. त्याचबरोबर आणि इथे छान आपल्या कणकवलीचा I love कणकवलीचा बोर्ड पण आहे. इथे मंदिर पण दिसत आहे, ज्याचं पण एक छान इथे मंदिर केलं आहे. आणि ओव्हरऑल हा कणकवली स्टेशनचा एक्सपिरियन्स प्रत्येक पर्यटकांना आणि आता जे चतुर्थीत येणार आहेत नवीन चाकरमानी त्यांना एक वेगळाच फील करवणार आहेत, खूप मस्त. आणि हा जर ब्लॉग बघत असाल तुम्ही तर श्रेयाताईच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.
कणकवलीच्या या रेल्वे स्टेशनचं जे लोकार्पण आहे ते उद्या आहे, म्हणजे लोकांसाठी खुलं करून दिलेलं आहे. मग आपली सुद्धा एक रिस्पॉन्सिबिलिटीज आहेच की हे जे एवढं चांगलं सुंदर केलेलं एअरपोर्टचं फील घेणारं जे हे railway station आहे कणकवलीचं, ते स्वच्छ ठेवण्याची आपली प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. त्यामुळे आपण जेव्हा या स्टेशनवर येणार तेव्हा ही काळजीसुद्धा आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. आता तर इथे आल्यानंतर तुम्हाला ट्रेन कितीही लेट झाली तरी बोर होणार नाही, तुम्ही इथे फिरत राहणार, हे मात्र खरं आहे. त्यामुळे तुम्ही जर ट्रेन टाईमवर असेल तर लवकरच या, जर तुम्हाला हे railway station फिरायचं असेल तर, कारण बघण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. लहान मुलांसाठी तर एक मजाच झाली आहे, गार्डन आहे, त्याप्रमाणे इथे बाजूला पण खूप साऱ्या अशा वेगवेगळ्या अँटिक पीस आहेत की ज्याच्यामधून फोटो काढू शकतात आणि ओव्हरऑल खूप मस्तच आहे.
I never really know what's going on. Look at me sometimes like all you want to do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now.
8 August 2023 रोजी kankavli railway स्थानकाच्या बाहेरचा भाग आणि रस्त्याचं सुशोभीकरणाचं कामाचा उद्घाटन, ऑनलाईन उद्घाटन सोहळा पार पडला होता. त्याला बरोबर आज एक वर्ष होता. एक वर्षानंतर या kankavli railway स्थानकाच्या बाहेरचा भाग सुशोभीकरण करणं आणि रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणे, सुसज्ज पार्किंग करणे आणि अद्ययावत पद्धतीनं, आधुनिक पद्धतीनं सौंदर्यीकरण करणं हे पूर्ण झालेले आहेत कामं. आणि याचा उद्या 9 ऑगस्ट 2024 क्रांती दिना दिवशी याचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. लोकार्पण सोहळा उद्या संपन्न होणार आहे. याचा मला आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि सिंधुदुर्गवासियांना अत्यंत मनापासून आनंद होत आहे.
सुरुवातीला जी कमान आपण बघतो ती जवळजवळ 60 मीटर लांबीची कमान आहे, 8 मीटर उंचीची, ती भव्य दिव्य अशी कमान आहे. त्याच्या बाजूला एक 100 फूट उंचीचा तिरंगा ध्वज जो उद्या आपण फडकवणार आहोत क्रांती दिनाच्या दिवशी ते आहे. त्याच्या बाजूला बस स्टॉप आहे, त्याच्या समोरच्या बाजूला बाल उद्यान आहे, तिथे ही कॅनोपी आहे जिथे आपण उभे आहोत ते. पुढच्या बाजूला पार्किंगची व्यवस्था आहे, 2 wheeler parking, 4 wheeler parking असं सगळं आहे. तिथे एक मंदिर आहे, त्याचं पण सुशोभीकरण आपण केलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत.
नमस्कार, मी निलेश पवार. आता आपण इथे उभे आहोत ते कणकवलीचं एक स्टेशनचं नवरूप आपल्याला सगळ्यांनाच डोळ्यात पारणं फेडणार आहे आणि या 21व्या शतकाकडे गतिमानतेने वाटचाल करताना अशा पद्धतीने आपल्याला रूप बदलणं गरजेचंच आहे आणि त्यामुळे सकारात्मकतेने बघितल्यानंतर खरंच एक चकचकीत दुनिया आणि एवढं डोळ्याला पारणं पेटणारं हे स्टेशनचं रूप बघून खरंच मन आनंदानं तेजाळतं. जेव्हा kokan railwayचं स्वप्न आपण सगळ्यांनीच डोळ्यात बघितलं होतं तेव्हा खरं तर हे स्वप्नच राहील का असं प्रत्येकाला वाटत होतं, पण आता त्याही पलीकडे जाऊन मधु दंडवते यांच्या प्रयत्नातून आपल्या सगळ्यांच्याच मनात अगिनगाडी जी धूर काढत, धुरांच्या रेषा हवेत काढत इथपर्यंत आली आणि त्यातून पर्यटक आणि चाकरमानी यांच्या स्वागताशी आपण सज्ज झालो. हे नवरूप बघितल्यानंतर नक्कीच विदेशी पर्यटक आणि जे आपले चाकरमानी आहेत त्यांचं मन आनंदानं तेजाळेल आणि पुनश्च एकदा आपण अभिमानाने स्वागताशी सज्ज आम्ही वाट तुमची पाहतो, अपरात्री याल म्हणून रात्र आम्ही जागतो असं अभिमानाने म्हणू असं मला या ठिकाणी वाटतं. सगळ्यांचं पुन्हा एकदा या कणकवलीच्या भूमीमध्ये तुम्ही जेव्हा याल तेव्हा हार्दिक स्वागत. सगळ्यांनी खूप छान पद्धतीने हे नवरूप एन्जॉय करा. Thank you.
मी आता आली आहे kankavli railway stationवर. दररोजच मी या रोडने इकडनं जातच असते, त्यामुळे हे जेव्हा सुशोभीकरण होत होतं त्यावेळी नुसतं दिसत तर होतं काम चालू आहे, काम चालू आहे, आणि आज फायनली ती स्टेज आली आहे. जेव्हा मी इथे आज आली आहे ना, पूर्ण हे सगळं बघून खूपच एक्साइट तर झाली आहे बघायला, कारण पूर्वीचं स्टेशन आणि आताचं स्टेशन यामध्ये खूप बदल आहे. आणि असं वाटतंय म्हणजे आता जेव्हा कोकणकर म्हणजे चाकरमानी जेव्हा गणपतीला येणार ना, तेव्हा तर त्यांना असं फील होणार आहे की आम्ही आज कोकणात म्हणजे एअरपोर्टवर आलो आहोत. तर हे खूप चांगलं फील होणार आहे कोकणकरांसाठी. फक्त एक थोडीशी खंत आहे, वरतीसुद्धा छप्पर सगळीकडे झालं म्हणजे ते असणारच आहे यांच्या कामामध्ये, पण ते सुद्धा लवकर होऊ दे, म्हणजे चाकरमानी आणि सगळेच जण खूपच खुश होतील, चार चांद लागतील. आता कणकवलीकरांसाठी एक गोष्ट मात्र खरी आहे, जर कंटाळा आला आणि काय असेल तर प्रत्येक कणकवलीकर हेच म्हणणार, चला जाऊन स्टेशनवर राऊंड मारून येऊया, आणि सगळेजण स्टेशनला एकतरी राऊंड मारून येणारच. तर उद्या हा प्रोग्रामाचा सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात आहेच, तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, पण स्टेशन बघायला तुम्ही एनी टाईम या. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.